नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झणझणीत झिंग्याची चटणी. झिंग्याची चटणीला काही जण Sukat Chi Chatani पण म्हणतात. आज आपण झिंग्याची चटणी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही ही चटणी पाच ते सहा दिवस सहज स्टोअर करून ठेवू शकतात किंवा प्रवासाला पण सोबत नेऊ शकतात, कारण झिंग्याची चटणी खराब होत नाही. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. झिंग्याची चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी वाळलेले झिंगे घेतलेले आहे. ते स्वच्छ निवडून घेतले, म्हणजे त्यामध्ये असलेला कचरा वगैरे काढून टाकला. इथे सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक वाटी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमच हळद, दोन कांदे चॉप करून घेतले, एक टोमॅटो बारीक चॉप करून घेतलं. झिंग्याची चटणी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे तव्यावर. इथे मी ऑइल न टाकता मिरची भाजून घेणार आहे. हे बघा, इथे आपली मिरची छान भाजत आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये लसूण ऍड करायचा, म्हणजे लसूण पण व्यवस्थित भाजल्या जाईल हिरव्या मिरची सोबत. आता इथे आपला लसूण आणि हिरवी मिरची छान भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया तव्यामधून बाहेर. आता ज्या तव्यामध्ये आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण भाजला होता त्याच तव्यामध्ये मी थोडंसं ऑइल टाकलं. इथे आपल्याला झिंगे भाजून घ्यायचे आहे. झिंगे जळणार नाही याची काळजी घ्यायची. लो फ्लेमवरच झिंगे भाजून घ्यायचे. झिंगे भाजून घेतल्यामुळे चटणीची अजून जास्त टेस्ट वाढते. हे बघा, इथे झिंगे छान भाजलेले आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आता आपण हे झिंगे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता इथे खलबत्ता घेतला. आता यामध्ये भाजून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे बारीक. त्यासाठी लसूण आणि हिरवी मिरची ऍड करून घ्यायची खलबत्त्यामध्ये. त्यासोबतच कोथिंबीर ऍड करून घेऊया, चवीनुसार मीठ. आता आपल्याला सर्व साहित्य छान बारीक ठेचून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. हे बघा, इथे पाण्याचा वापर नाही केला मी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण झिंग्याची चटणी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, त्यामध्ये पाच ते सहा चम्मच ऑइल टाकलं. आता यामध्ये कांदा ऍड करून घेऊया. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. कांदा छान गोल्डन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला.
इथे आपला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की छान लाईट गोल्डन कलर आला. आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घ्यायचे. टोमॅटो आपल्याला छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे आपले टोमॅटो छान मेल्ट झालेले आहे. आता या स्टेजला हळद ॲड करून घेऊया. हळद एकदम मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण ठेचून घेतलेला हिरवा ठेचा ॲड करून घ्यायचा. इथे आपल्याला ठेचा छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, ठेचा छान मिक्स झालेला आहे सर्व साहित्यामध्ये. आता या स्टेजला थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजे आपला ठेचा अजून व्यवस्थित परतला जाईल. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आता यामध्ये आपण झिंगे ॲड करून घेऊया. झिंगे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे सर्व मसाल्यामध्ये. हे बघा, सर्व साहित्यामध्ये आपण झिंगे छान मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपली झिंग्याची चटणी आता तयार झालेली आहे. हे बघा किती छान चटणी दिसत आहे आपली. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी चटणी तयार झाली आपली. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत झिंगाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.